लालखनीवर बेनके साहेबांचं.
हा.
आता आपले खासदार कोण आहेत?
खासदार अमोल कोल्हे.
हं? आता परत निवडून कोण येईल?
अमोलच कोल्हे येतील.
कोल्हेच परत निवडून येतील. आमदार म्हणून कोण निवडून येईल?
ही मुलाखत घेतात बरं का.
मग घेऊन ये ना, मला माहिती आहे तेव्हा म्हणलं.
आमदार म्हणून कोण निवडून येतील?
अतुल शेट.
अतुल शेठ परत निवडून येणार. आता खासदार अमोल कोल्हे शरद पवारांच्या सोबत गेले. आम
म्हणूनच शरद पवार सोबत आहे, म्हणूनच म्हणलो आम्ही अमोल कोल्हेच यायला पाहिजे.
आमदार अतुल बेनके शरद पवारांच्या सोबत नाहीत.
आता राजकारण आहे ते, ते कधी पलटी खातील तपास नाही लागणार.
नाही नाही पण डॉक्टर अमोल कोल्हे शरद पवारांच्या सोबत, आमदार अतुल बेनके अजित पवारांच्या सोबत, मग चित्र कसं असणार?
आम्हाला काय माहिती आता चित्र काय ते.
नाही,
आज आता असे आहेत, परत मग एकत्र येतील ते.
असे एकत्र पण होऊ शकतात ना.
हम्म राजकारण आहे.
पण आमदार बेनके कोल्हेंच्या सोबत नसल्यामुळे कोल्हेंना काही फटका बसेल?
हम्म नाही नाही बसणार.
नाही वाचणार.
आता मैतीला दसकरीला सगळे एकत्र होते.
कुठे?
आव लक्षात बेनके वारले तेव्हा मग अजितदादा पवार पण होते का नाही?
हो हो हो, शरद पवार पण होते.
आणि मग हो.
म्हणजे वरचे नेते संबंध चांगले ठेवतात आणि मग आपण
हा, ते आपल्याला दाखवायला आहे आणि आपल्या आपल्यामध्येच भांडणं होत्यात.
आपण आपलं म्हणतो हा माझा नेता आणि तो माझा नेता आणि तो माझा नेता.
हा, आणि तो माझा नेता आणि करतात मारा माऱ्या.
शिवाजी आढळरावांचं नाव ऐकू नये का?
हा.
ते पंधरा वर्ष खासदार होते.
हम्म होत्या.
मग आता ते आणि कोल्हे असा दोघांचा सामना होणार
झाले ना त्या दिवशी सामना सामना.
शिवनेरी किल्ल्यावर.
आणि मग
दोघांच्या लढतीमध्ये कोणाची बारी लागेल?
अमोल कोल्हेचीच लागत.
अमोल कोल्हेच. पण अमोल कोल्हे निवडून आल्यावर लोकांमध्ये मिसळत नाहीत, लोकांमध्ये राहत नाहीत, लोकांना उप- उपलब्ध होत नाहीत, अशी पण टीका होते ना.
पण आढळराव तरी कुठं राहतात?
असे आढळराव पण उपलब्ध होत नाहीत.
मग आता आपल्या भागात झालं, पण मंचर आंबेगाव भागात नाही, काय काय खेडेगावांनी रोड तरी आहेत का?
तुमचं माहेर कुठलं?
माझं गुंजाळवाडी.
आरवी गुंजाळवाडी.
हा, सोलापूर.
मग तिकडे रस्ते खराब आहे, तुम्हाला काय माहिती?
हाय बहीण आहे चांदवलीला.
चांडोलीचा रस्ता खराब आहे का?
फार पूर्ण जाऊन बघा तुम्ही. हा, गावातले रोड चांगले आहेत, पण असे शेतानी लोक राहतात ना.
तुमच्या गावचा रस्ता कसा आहे?
आमच्या गावचा रोड आता चांगला केलाय, खरं सांगतोय, आता डांबरीकरण झालं.
आमचं डांबरीकरण झालं सगळं. चालू आहे आता सध्या.
रोडचं काम चालू आहे आमचं.
चालू आहे.
तुम्हाला किती रुपये रोज भेटतो?
आम्हाला तीनशे रुपये.
सकाळी किती वाजता येता?
आम्ही सकाळी दहा ते पाच.
आपल्या देशाचे पंतप्रधान कोण आहेत?
पंतप्रधान नरेंद्र मोदी.
कोणी?
आता मोदींचं कामकाज कसं आहे?
<laughs> मोदींचं काम चांगलं आहे बर का, पण शेतकऱ्यांसाठी नाही चांगलं. कशालाच हा भाव भाव बाजार नाही. आता हे टोमॅटो आहे त्याला बाजार नाही, सोयाबीन काढले सोयाबीनीला बाजार नाही,
कांद्याला तरी कुठं बाजार
कांद्याला बाजार नाही.
कांद्याला बाजार नाही.
आहे?
त्याच्यामुळे आम्हाला तर वाटतंय शरद पवारनी यावं, मोदींनी येऊ नये.
शरद पवार विजय झाले पाहिजे, मोदीचं सरकार नको.
हम्म? नको, कंटाळली लोक.
शेतकरी कंटाळले. कुठल्याही मालाला बाजार नाही.
आता तुमच्या गावचे आमदार अतुल बेनके अजित पवारांच्या सोबत गेले, ह्या लोकसभेनंतर परत निवडणूक आहे, अतुल बेनके विजयी होतील का?
हा, व्हायलाच पाहिजे.
उर्दू
ते झालं तर आमचं गाव सुधरल, आमचं गाव सुधरल, आमचं गाव नाही जुनं तालुका सुद्धा सुधरल.
घ्यायचं का नाही? मिरची देऊ का त्यांना? दे.
ते जर आले
म्हणजे खासदार अमोल कोल्हे पाहिजे आणि आमदार अतुल बेनकेच पाहिजे, म्हणजे सगळं सोय सोयी सोयीचं राजकारण ना.
हा ते मित्र मित्र आहे अहो. नाही पण ते मित्र मित्र आहे दोघं पण.
मटकी दे ना त्यांना.
ते आता आपल्याला दाखवायला आहे, नंतर ते बघा एकत्रच येणार आहे.
दिली ना भाजी चुरून हे घ्यायचं.
दोघं एकत्र येणार.
तुम्ही घेतली का?
मग शरद पवार आहे ते.
नसेल ना घ्यायचं, देऊ का इकडं?
आज पावसात शरद पवार उभे राहिले होते माहितीये ना.
हो, साताराला भिजले ना ते.
मग
अजित पवार आणि शरद पवार भविष्यकाळात एकत्र येऊ शकतात?
येते, येणार येणार
घालून घ्या ना काही.
येणार.
सरकारकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे? मोदी सरकारने काय केलं पाहिजे?
हम्म?
मोदी सरकारने सामान्य माणसासाठी काय केलं पाहिजे?
हो, माझं द्या ना.
सामान्य माणसासाठी काय नाही, पण हे तर पाहिजे ना, हमी भाव दिला ना शेतकऱ्यांना, शेतकरी सुद्धा सुखी होतील. जसं तुम्ही आता बघा सरकारी नोकरदारांना पगार वाढवले, ब सगळे काम कामगारांना पैसे वाढवले सगळे हे. आता हे काय तर आता काय मध्ये काढलं, ज्येष्ठ नागरिकांना पैसे देणारे मोदी. पैसे येत नाहीये बाया म्हणजे महिलांपर्यंत, महिलांपर्यंत नाही शेतकऱ्यांपर्यंत, कोणत्या शेतकऱ्यांपर्यंत पैसे येत नाही.
पंतप्रधान कृषी सन्मान योजनेचे शेतकऱ्यांना पैसे मिळतात.
मिळतात येत नाही.
नाही नाही, अजून काय काय आले नाही.
अहो काहींना आले नाही, मग त्याचे डॉक्युमेंट अपडेट नसतील.
सगळं केलंय.
सगळं करून आलं.
आता या मावशींनी किती दिवस झाले जाती नारायणगावला.
मावशी तुम्ही कुठे जाता? कुठल्या ऑफिसला गेलते?
इथं ब- याला गेले ते केंद्र मा मा- माई मंडळ ते नाही का, बरोबर.
ई सेवा केंद्र.
हा,
हा, तेव्हा केंद्र.
बरं, मग ते काय म्हणाले
ते म्हणले ज- जमा झाले तुमच्या याच्यामध्ये पीडीसी.
बँकेमध्ये? हा, मग पीडीसी बँकेत गेलते का?
हो.
मग ते काय म्हणले?
नाही जमा झाले अजून.
मग तुम्ही परत नारायणगावला त्या ऑफिसमध्ये या, तुमचे कसे पैसे जमा झाले नाही आपण पाहू.
हं. बर.
मतदान कुठे करायचं हा तुमचा प्रश्न आहे.
हं.
तुम्ही कोण आहे आता? आम्हाला तुमची ओळख द्या.
माझी ओळख सांगतो ना, माझं नाव सुरेश वाणी, मी बातमीदार आहे.
हा, वाणेमळ्यातले, वाणेमळ्यातले
हा, हो, वाणीवाड्यातला.
पत्रकार आहेत का?
हो
पत्रकार आहे ना?
पत्रकार आहे.
हो.
बरं ऐका, अजून एक टाका. काय हो नाव त्याचं?
सचिन पत्रकार होता ना.
नाही नाही शिंगुटे, संतोष शिंगुटे उमरतचा. त्यांनी इथं मांडेमाळ्यात कशी वावर केली. माझं तर आवर्जून ना गेलंच पाहिजे त्याला, त्याच्यापर्यंत. त्याला म्हणावा लोकांच्या शेतकऱ्यांच्या बायांचे कामाचे पैसे घेतो ना तू, ते तुला यशस्वी सुद्धा होणार नाही.
तो तुमचे कसले पैसे घेतो?
आम्ही कामाला गेलो होतो त्याच्याकडे, आम्ही या सगळ्या महिला त्याच्याकडे कामाला आहे.
कामाला गेलतो कृपया
त्यांचं गाव कुठलं?
उमरतचे आहेत ते.
काय नाव त्यांचं?
संतोष शिंगुटे.
संतोष शिंगोटे. बरं, हां, मग
हा, संतोष जनार्दन शिंगुटे.
किती पैसे आहेत तुमचे?
नऊ हजार चारशे रुपये.
नऊ हजार चारशे. तो देत का नाही?
हा, देत नाही म्हणजे पहिल्यांदा काय बोलला तो मला, मी देतो मी देतो म्हणला, आज देतो उद्या देतो म्हणला.
तो तिकडून इकडे लोकांची वावर करत होता.
पण काय झालं, जे आता जेणेकरून तुमचं शेत केलंय, तुम्ही पैसे त्यांना दिलेत, म्हणजे मालकांनी त्यांना शेताचे पैसे दिले, खुरापणीचे, फ्लावरचे, बाजाराचे सगळे अर्धलीने केलेलं. पण आमच्या आता द्यायला मागत नाही. आता तो म्हणतो म्हणजे जे तांबे आहेत ना, तांब्यांनी त्यांनी दोघांनी मिळून पार्टनरशिप, ते येंदिवरेचे तांबे आहेत, त्या दोघं मित्र मित्र होते, त्या दोघांनी मिळून केलं.
कोण तांबे? बर.
पण आम्हाला संतोष शिंगोटे न्यायला येतो आता. इथं तांब्याचा काही संबंध नाहीये बिलकुल पण. पण आता आमचा फोन पण उचलत नाही आणि आमच्या मेसेजला उत्तर पण देत नाही.
किती दिवस झाले पैसे फुलावर.
दोन वर्ष झाले.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.